हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत रिक्त जागा ज्या शिक्षक भरतीविषयक पवित्र पोर्टलवरती भरल्या जात आहेत, या भरल्या जाणाऱ्या किंवा जाहिरातीसाठी रिक्त पदांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. D T Ed B Ed बांधवांसाठी, भावी शिक्षकांसाठी आनंदाची बातमी की या ठिकाणी रिक्त पदांच्या संख्येत वाढ होणार आहे. त्याचबरोबर शिक्षक भरतीबाबत किंवा जाहिराती येण्याविषय विषयक शिक्षण आयुक्तांनी एक महत्त्वपूर्ण विधानसुद्धा केलेलं आहे. याविषयी माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर शिक्षक भरतीविषयक संपूर्ण अपडेट्स मिळवण्यासाठी सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. पाहूया, ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील काही जागावर शिक्षक भरती. बहुचर्चित शिक्षक भरती प्रक्रियेत ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील काही जागा भरल्या जाणार आहेत. त्यामुळे एकूण जागांची संख्या वाढण्याचीही शक्यता आहे. राज्यभरातील लाखो उमेदवार शिक्षक भरती प्रक्रियेकडे डोळे लावून बसलेले आहेत. मात्र एस ई बी सी आरक्षण, खुल्या गटातील आर्थिकदृष्ट्या मागासासाठींचे दहा टक्के आरक्षण, ओ बी सीसाठींचे सोळा टक्के आरक्षणाच्या तांत्रिक मुद्द्यांमुळे अडचणी निर्माण झाल्या होत्या. तसेच भरती प्रक्रियेविरोधात काहींनी न्यायालयात जाण्याची तयारी केल्याने शिक्षक भरती लांबणीवर पडण्याचे चित्र निर्माण झाले होते. मात्र खुल्या एस ई बी सी आरक्षणाबाबतच्या तांत्रिक अडचणीवर राज्य सरकारने मार्ग काढल्यामुळे भरती प्रक्रियेतील तांत्रिक कामे पूर्ण करण्यावर भर देण्यात येत आहेत. ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील काही जागा जिल्हा परिषदनिहाय भरल्या जातील. खुल्या आणि अन्य गटातील जागा उपलब्ध असलेल्या काही ठिकाणी शंभर टक्के तर काही ठिकाणी पन्नास टक्के जागा भरल्या जातील, अशी माहिती शिक्षण विभागातील अधिकाऱ्यांनी दिली आहे. एकंदरीतच काय तर शिक्षक भरतीविषयक जिल्हा परिषदेतील खुल्या आणि अन्य गटातील उपलब्ध असलेल्या ठिकाणी शंभर टक्के जागा तर काही ठिकाणी पन्नास टक्के जागा ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील भरल्या जाणार आहेत. त्यामुळे रिक्त पदातील रिक्त पदांच्या संख्येमध्ये निश्चितपणाने वाढ होणार आहे आणि रिक्त पदांच्या संख्येत वाढ झाल्यामुळे भावी शिक्षक आणि डी टी एड बांधवांसाठी आनंदाची बातमी ठरू शकते. कारण तेवढंच मेरिट, रिक्त पदं जेवढी वाढतील तेवढी मेरिट खाली येण्यात मदत होईल आणि जास्तीत जास्त उमेदवार शिक्षक पदासाठी पात्र ठरतील. त्यामुळे या बा बातमीवरून सर्व उमेदवारांसाठी एक दिलासादायक बातमी म्हणावी लागेल की या ठिकाणी रिक्त पदांची संख्या निश्चितपणानं वाढली पाहिजे. एकंदरीत माझं तर म्हणणं असं आहे की एकूण चोवीस हजारपेक्षा जास्त रिक्त पदांची संख्या निर्माण व्हावी, जेणेकरून जास्तीत जास्त शिक्षक भरतीसाठी प्रक्रियेसाठी पदं निर्माण होतील आणि जास्तीत जास्त भावी शिक्षकांना गेली दहा वर्षे ज्यांनी प्रतीक्षा केली आहे त्यांना शिक्षक भरतीची संधी मिळेल.
त्याप्रमाणे खाजगी संस्था मात्र कमी आहेत. राज्यभरातील खाजगी संस्थांचा पवित्र संकेतस्थळाद्वारे भरती प्रक्रिया राबवण्यास विरोध होता. त्यामुळे एकूण संस्थांच्या तुलनेत कमी संस्था या प्रक्रियेत सहभागी झाले आहेत. कमी जागा उपलब्ध होण्याचे तेही एक कारण आहे. आता प्रक्रियेत सहभागी न झालेल्या संस्था पुढच्या टप्प्यातील प्रक्रियेत सहभागी होतील, असेही अधिकाऱ्यांनी सांगितले. यावरून आपल्या लक्षात येते की शिक्षक भरतीचा टप्पा क्रमांक दोन सुद्धा निश्चितपणानं राबवला जाणार आहे. कारण टप्पा क्रमांक एकमध्ये ज्या संस्था समाविष्ट झालेल्या नाही आहेत त्या संस्था टप्पा क्रमांक दोनमध्ये समाविष्ट करून त्या दृष्टीनं शिक्षक भरतीची टप्पा क्रमांक दोनची जाहिरातसुद्धा येणार आहे. आधीच पहिल्या टप्प्यातील जाहिरातीची प्रतीक्षा असताना ती अजून कधी येणार हे माहीत नसताना दुसऱ्या टप्प्यातील जाहिराती मात्रची तयारी अधिकारी वर्गाने केल्याचंही या ठिकाणी या वृत्तावरून समजत आहे. याबाबत शिक्षण आयुक्त शिक्षण विभागातील काय म्हणतायत पाहूया. अडचणीची ठरू शकणाऱ्या तांत्रिक मुद्द्याबाबत राज्य सरकारने सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे तांत्रिक कामे पूर्ण करून शक्य तितक्या लवकरच जाहिराती प्रसिद्ध करण्याला प्राधान्य आहे. म्हणजेच या भरतीतील तांत्रिक जेवढ्या काही अडचणी होत्या या अडचणी दूर करून या ठिकाणी शक्य तितक्या लवकर पदभरती करण्याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे आणि या पदभरतीविषयक लवकरच जाहिरात प्रसिद्ध होणार असल्याचंही या ठिकाणी बोललं जात आहे. लवकर म्हणजे तरी या ठिकाणी सव्वीसच्या पुढे पवित्र पोर्टलवरती जाहिराती आपणाला पाहावायला मिळतील असंही खात्रीलायक वृत्ताकडून समजत आहेत. एकंदरीतच या सर्व बातमीवरून दोन दिलासादायक ठरणाऱ्या बातम्या आहेत. त्यातील पहिली बातमी म्हणजे ग्रामविकास विभागातील किंवा ग्रामविकास विभागाच्या अखत्यारीतील काही जागा आता या ठिकाणी पवित्र पोर्टलवरती भरल्या जाणार आहेत किंवा रिक्त पदं दर्शवली जाणार आहेत. त्यामुळे रिक्त पदांच्या संख्येमध्ये वाढ होणार आहे. आणि दुसरी बातमी अशी की शिक्षक भरतीच्या अडचणीतील ज्या काही तांत्रिक बाबी होत्या या तांत्रिक बाबी दूर करण्यात शिक्षण विभागाला यश मिळाले असून त्यामुळे ही शिक्षक भरती प्रक्रिया निर्विवादपणे पार पडणार आणि कोणत्याही न्यायालयीन प्रक्रियेत अडकणार नाही याचीही काळजी शिक्षण विभागाने घेतल्याची दिसून येत आहे. त्यामुळे आता या भरतीची प्रतीक्षा असेल तीच म्हणजे फक्त जाहिरातीची. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.